नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
अतिशय सांगताना आनंद होतो, आनंदानं ऊर भरून येतं, ऊर ओसंडून येतं की इतकी गुणवान मुलं आणि कौशल्यवान मुलं आमच्या या नांदूर गावानं, अर्थात आमच्या माऊलींच्या पदपावलांनी पुनीत झालेल्या भूमीमध्ये जन्माला आली, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. यानंतर ज्या ज्या ठिकाणी तिचा प्रवेश घेतला, उदाहरणार्थ परीक्षा 8 परीक्षा असेल, कुठली परीक्षा असेल, तिचा हट्ट होता, तिची जिद्द होती की मी पहिला क्रमांक सोडणार नाही. बाब
संघाचं भूषण आदरणीय लीला सवा दर या सर्वांच्या हस्ते आलिशाचा सत्कार करण्यात येत आहे. तर जोरात टाळ्यांच्या आवाजाने सत्कार झाला पाहिजे. नांदूर गावचं भूषण या ठिकाणी अतिशय ऊर भरून येत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या क्षणाने आणि या क्षणाने संपूर्ण गावाचं ऊर भरून यावं, आनंद व्हावा, अशी महत्वाची आणि इतिहासात नांदूर गावच्या इतिहासामध्ये कोरली जाणारी ही घटना आहे. म्हणून या ठिकाणी कुमारी आलिशाहीला खूप साऱ्या शुभेच्छा, सदिच्छा, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
हाँ, इधर सर, इधर देखो.
यानंतर यांनी आपल्या सत्काराचा स्वीकार करावा झालेला आहे. पूर्णतः आनंदित झाले आहे. सय्यद साहेबांना अश्रू अनावर होत नाही. हा हर्ष आणि हा आनंद या ठिकाणी व्यक्त करत असताना ते खरोखर मनोमन संबोधित झाले आहे. धन्यवाद संपूर्ण सय्यद कुटुंबांना आणि अशीच इतर त्यांची प्रगती होईल. सत्कार धानोरा ग्रामस्थाच्या वतीने.
हाँ, इधर.
वतीने ज्यांनी आतापर्यंत सगळ्यांच्या सत्काराचे नाव
मार्गदर्शन कोणी केलं, काय केलं आणि पुढे काय करणार ती पण सांगा.
सर्वप्रथम नांदूर आणि धानोरा येथील आलेले ग्रामस्थ, तुम्ही इथं माझ्या सत्काराला आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि तुम्ही माझं मेडिकलचे BJ कॉलेजला नंबर लागल्याबद्दल तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. माझे पहिली ते चौथीचे शिक्षण धानोरा येथे झाले. तेथील माझ्या सर्व शिक्षकांचे आभार मानते. त्यांनी माझा पाया घडवला, त्यामुळं मी माझ्या पुढच्या शिक्षणाला मला खूप मदत झाली. तसेच मी पाचवी ते दहावी नगरमधील रेसिडेन्शियल कॉलेजला, रेसिडेन्शियल हायस्कूलला होते. तेथील सगळ्यांनी माझं गणित, विज्ञान, इंग्रजी या सगळ्यांचं मला चांगला अभ्यास करून दिला, त्यामुळे सगळ्यांचा धन्यवाद. तसेच 11वी 12वी माझे पाथर्डी येथे झाले, तेथेही मला खूप मार्गदर्शन मिळाले. 11वी 12वीसाठी नीटच्या परीक्षेसाठी मी लातूरला होते, तेथेही मला खूप मार्गदर्शन मिळाले. त्यांनी मला प्रत्येक प्रश्न, प्रत्येक कसं त्याला टॅक्टिक करायचं सगळं शिकवलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्यांच्या या मार्गदर्शनामुळे माझे BJ college, महाराष्ट्रातील BJ कॉलेजमध्ये नंबर लागला, त्यासाठी त्यांचाही धन्यवाद. धन्यवाद.
या ठिकाणी आभार व्यक्त केलं आणि आलेल्या अनुभवातून जे फळ मिळालं त्याबद्दल प्रत्यक्षात पांडुरंगाचे सुद्धा आभार व्यक्त केले. त्याबद्दल पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं कुमारी आलिशा रज्जाक सय्यद, डॉक्टर आलिशा रज्जाक सय्यद हिला खूप साऱ्या शुभेच्छा.
हा हक्काचा सत्कार आपण केलेला आहे, कारण डॉक्टर सय्यद सरांची नांदूर ही जन्मभूमी आहे आणि धानोरा ही कर्मभूमी आहे. तिचा आज महाराष्ट्रातील नंबर 2चं college Byramji Jeejeebhoy medical government college Pune या ठिकाणी नंबर लागला. हा सर्वांना दिसला, पण यासाठी तिने 2 वर्ष किती रात्र किती दिवस जागून अभ्यास केला हा मला चांगला माहिती आहे, कारण माझे तीनही मुलं डॉक्टर आहेत. तिने किती कष्ट घेतले, किती चिकाटीने अभ्यास केला हे तिच्या आई वडिलांना सुद्धा माहीत असेल.
डॉक्टरचा बाप म्हणून मिरवताना जे फिलिंग आहे ना ते वेगळं असणार आहे निश्चितच. आपल्या मुलांचा काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का? आपल्या मुलांच्या हातात आपण लहान बाळ म्हणजे ज्याला पालथं पाडता येत नाही, रडायला लागलं त्याच्या हातात मोबाईल देतोय. मला गॅरंटी आहे त्या मुलीचा अजून व्हॉट्सअप नसेल, इन्स्टा नसेल, टेलिग्राम नसेल. खरं आहे का? नाही राईट का? जर तुम्ही तुमच्या मुलाच्या हातात जर मोबाईल दिले असेल ना तर हेच सोय तुम्हाला कायम पाहायला नाही भेटणार. अशा सोयी जर कायम पाहिजे असतील ना तुमच्या हातात, मुलांच्या हातात तुम्ही मोबाईल देऊ नका.
तिने जे तिच्या आयुष्यातलं जे संपादन केलेलं आहे तिला किती कष्ट करावं लागले असेल, कारण या ठिकाणी तिने प्रथमतः आठवीपासून हा अभ्यास तिला जो आठवीपासून तिला MBBS ला नंबर लागेपर्यंत, कारण आठवीला क्लास करावे लागतात, नववीला करावे लागतात, दहावीला करावे लागतात, अकरावी बारावीला सुद्धा क्लास करावे लागतात आणि नंतरच मग त्या ठिकाणी पुढचं आणखीन यश आपल्या ताब्यात मिळत असतं. अशा प्रकारे तिनं जो तिचा प्रवास आहे, आता सरांनी सांगितलं की आपले जे मुलं असतात, आपण मुलांच्या हातात लहानपणीच मोबाईल देतो आणि मोबाईल दिल्यामुळं त्यांना त्या मोबाईलमधील जे बाकीचं व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, अनेक त्या मोबाईलमधील असणारे जे ते छंद लागतात आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. या ठिकाणी हिनं जो अभ्यास केला आहे तो अभ्यास 24 तासातले कमीत कमी तिला या ठिकाणी 16 तास तरी 18 तास तरी अभ्यास करावा लागला असेल. मगाशी सरांनी सांगितले की इतकी मोठाली पुस्तकं असतात आणि त्या पुस्तकांचा अभ्यास करणं, रात्रंदिवस जागून अभ्यास करणं आणि ते यश मिळवणं. की बीजे कॉलेज मेडिकल कॉलेज हे शासकीय कॉलेजापैकी 3 नंबरचं कॉलेज आहे आणि त्यात तिने यश मिळवलं आहे. विशेष म्हणजे भारतामध्ये सर्व रँकमध्ये तिचा 141वा नंबर आला आहे.
1991 साली तिच्या वडिलाचा म्हणजे रज्जाक डॉक्टरांचा आम्ही या ठिकाणी नागरी सत्कार केलेला होता. गावातून ते पहिले मेडिकलला जाणारे विद्यार्थी होते आणि त्यावेळेस आमचं विकास तरुण मंडळ होतं, त्या मंडळातर्फे आणि गावातर्फे त्यांचा नागरी सत्कार त्यावेळेस झाला होता. आणि त्यानंतर हा दुसरा नागरी सत्कार हा त्यांच्याच मुलीचा या ठिकाणी होत आहे. ही आपल्या गावाच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे.
रज्जाक डॉक्टर यांची कन्या आशिया सय्यद हिची MBBS साठी ही निवड झालेली आहे. त्याबद्दल मी तिचं माझ्या विद्यार्थी परिवाराच्या वतीने व नांदूर ग्रामस्थाच्या वतीने खूप खूप तिचे अभिनंदन करतो व त्याचप्रमाणे रज्जाक डॉक्टर यांचंही कौतुक करावं एवढं कमीच आहे.
गावच्या वतीने डॉक्टर सय्यद रज्जाक यांची सुकन्या डॉक्टर आलिशा रज्जाक सय्यद यांचा हा नागरी सत्कार. या सत्कारासाठी आपण सर्वजण गावकरी, महिला, माझ्या भगिनी, डॉक्टरांचे मोठे भाऊ, भाभी आणि सय्यद कुटुंब, सय्यद कुटुंबावर प्रेम करणारी सर्व गावकरी मंडळी, बाहेरून आलेली सर्व पाहुणे मंडळी. आता तसं जर पाहिलं तर विदाजी मामा, तिकडे बसले तर आमचे पुन्हा मामा तलवारीच्या मिशाचे, इथं डॉक्टर साहेबाचे सासरे आणि आपण सगळेच जण जेवढे इथे सर, अरे ज्याच्यासाठी हा कार्यक्रम असतो काय तेच या कार्यक्रमाला एकही उपस्थित नाही. ही मोठी खंत आहे. आता बघा 50च्या वर गेलं दुधाचे मामा की आपल्याला इंजेक्शन घ्यावं लागतं. म्हणजे आपण कोण झालो? पेशंट. पुढे सर तुम्ही आता सगळेजण बोलले, आता मी दहावी नापास घरी, तुम्ही सगळे होते पुढचे आहे का नाही राज्यात सर? तुम्ही सगळे 10वी 12वी DA B आमक तमक MBBS MD काय नो आहे का नाही, इंजिनियर अशी शिकलेली माणसं. पण इथं ज्या चुका होत्या त्या गुरुमामा माझ्याकडून, मी एक अनुभवी माणूस, ते इथं मुलं पाहिजे, ते जे शिकणारी मुलं आहेत यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे खरा. आणि जर तेच उपस्थित नाहीत, आता आपले झाले सगळे जे खुळखुळे दगडे मिस्त्री, बरोबर आहे का? तर या कार्यक्रमासाठी निश्चित मुलं उपस्थित पाहिजे. आणि कुठलाही कार्यक्रम असला की त्याला मुलं मुली हे उद्या शिक्षण घेणारे, याच्यातून त्यांना काय घेता येईल, त्यांना कुठल्या प्रगतीपथावर जाता येईल, त्यांनी कुठल्या स्पर्धेत उतरता येईल, हे अशी विद्यार्थी या कार्यक्रमाला पाहिजे. तर ते निश्चित आज इथं आपल्याला त्यांची गैरउपस्थिती दिसली. आणि म्हणून इथं पाहिलं, आता सय्यद साहेब आमचे कडा कारखान्यामध्ये कामाला होते, त्यांचा माझा तिथं जास्त संबंध आला, पण त्याच्या अगोदर आमचा बंधाऱ्याच्या टायमाला पण इथं पण संबंध आलता. बाजू बरोबर आहे ना? तर माझा हा या सर्व गावाशीच निगडीत संबंध आहे मामा, कशा गावाशी. तसं हे कुटुंब अत्यंत हलाखीतून आज इथपर्यंत आलेलं आहे. आणि म्हणून आमच्या भगिनीने इकडे तिने पहिला ते राज्याच्या म्हणजे केंद्राच्या 12व्या नंबर पर्यंत तिने तो नंबर गाठलेला आहे. आणि म्हणून तिला आपल्याला आता सांगायची गरज नाही, कारण ती मुळातच ते काय म्हणतात ना, माशाच्या पिलाला पोहायचं शिकवावं लागत नाही. त्याला जन्म दिला अंड्यातून, ते अंड फुटलं आणि पोहायला सुरू झालं की त्याला त्याच्या काय आईला दूध नसतं, काहीच नसतं. त्याला काही दिवसांनी इथं डॉक्टराची खाण निवडली दिसती. मला असं वाटतं की ह्या गावचं नाव डॉक्टराचं नांदूर असं ASHTI तालुक्यातलं पडल असे एक इथं उमेद तयार व्हायला लागलेली दिसते. तशी विद्यार्थी इथं तयार व्हायला लागली आणि पांडुरंगाची छोटू गावाची इथं तुम्हाला तुमच्या पाठीमागं ते जर उभा असतील तेव्हा आलिशा तुझ्या पाठीमागं पांडुरंग उभा आहे, तू असं समजायचं नाही. आणि तू फक्त आता बीजे मेडिकल कॉलेजला तुझा एक शासनाच्या तर्फे नंबर लागला तर त्याचं सोनं करायचं काम हे तुझ्या हातात आहे. आता आम्ही तुला सांगू शकत नाही का मी दहावी नापास आहे.
खूप आभार. आणि या ठिकाणी सर्व आलात, इतके वेळ ऐकून घेतलं याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि पुन्हा एकदा आलिशाला शुभ आशीर्वाद आणि पुढच्या वाटचालीस खूप खूप आशीर्वाद. थांबतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.